पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. jagadguru श्री संत तुकाराम महाराज सार्थ अभंग गाथा अभंग 856. संतांची गावी प्रेमाचा सुकाळ, नाही तळमळ दुःखलेश. तेथे मी राहीन होऊनी याचक, घालीतील भीक तेची मज. संतांची गावी वरो भांडवल, अवघा विठ्ठल धनवित्त. संतांचे भोजन अमृताचे पान, करीती kirtan सर्व काळ. संतांचा उदीम उपदेशाची पेठ, प्रेम सुखसाठी घेती देती. तुका म्हणे तेथे आणिक नाही परी, म्हणून भिकारी झालो त्यांचा. 856. संतांच्या गावी भगवत प्रेमाचा सुगाळ आहे, तेथे दुःख तळमळ याचे नाव निशाणे नाही. त्या ठिकाणी मी याचक होऊन राहीन, मग ते संत मला प्रेमाची भिक्षा घालतील. संतांच्या गावात विठ्ठल हेच धन, वित्त हेच भांडवल, विठ्ठल सेवा हाच व्यवसाय. संत सर्व काळ प्रभू kirtan करतात, हेच त्यांचे अमृत भोजन आहे. संत म्हणजे उपदेशाची पेठ. ते प्रेम सुखाच्या बदल्यात प्रेम सुख देण्याचा व्यवहार करतात. तुकाराम महाराज म्हणतात, संतांच्या गावी प्रेम सुखाविषयी दुसरा प्रकार नाही, म्हणून मी प्रेम भिक्षा मागणारा याचक झालो आहे. 857. बहुता जन्मा अंती जोडी लागली हे हाती, मनुष्य देहा ऐसा ठाव. धरी पांडुरंगी भाव, बहु केला फेरा, येथे सापडला थारा. तुका म्हणे जाणे ऐसे दुर्लभ ते शहाणे. 857. अनंत जन्म फिरून शेवटी हा मनुष्य जन्माचा लाभ हाती आला, म्हणून पांडुरंगाच्या चरणी दृढभाव ठेव. आजपर्यंत अनेक योनीतून फिरून तुला हा मनुष्य देहाचा आश्रय सापडला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मनुष्य देह दुर्लभ आहे, त्याचा योग्य विनियोग करावा असे मर्म जाणणारे शहाणे लोक दुर्मिळ आहेत. 858. लेकरांची आळीन पूर्वी कैसी, काय तया पाशी उणे झाले. आम्हा लढीवाळा नाही ते प्रमाण, काही ब्रह्मज्ञान आत्मस्थिती. वचनाचा घेईल अनुभव, जे हे जनाचारी मिरविले. तुका म्हणे माझी बोळी वेची आटी, दाविन शेवटी कौतुक हे. ही विठाई लेकराचा हट्ट कशी पुरवणार नाही? त्याच्या चरणापाशी काय उणे आहे? आम्हा विठ्ठलाच्या लाडक्या लोकांना जीव शिव ऐक्याचे ब्रह्मज्ञान किंवा जीवाने आत्मस्वरूपात लय पावण्याची आत्मस्थिती आवडत नाही.
शरणागतांचा मी उद्धार करीन असे विठ्ठलाने ब्रीद राखले आहे. त्याचा अनुभव मी प्रत्यक्ष घेईन. तुकाराम महाराज म्हणतात, माझा भोळेपणाचे धडपड शेवटी जगात कौतुक दाखवीन. 859. रूपनाव माया बोलावया ठाव, भागा आले भावतया परी. शिव वाटे परीन खंडे पृथ्वी, शहाणे ते जीवी समजती. पोटा आले तिच्या लोळे मांडीवरी, पारखी न करी खंती चित्ती. तुका म्हणे भक्तीसाठी हरिहर, अरूपीचे क्षर विभाग हे. 859. सत्यत्वाने प्रतीत होणारी वस्तू म्हणजे नामरूप विरहित असलेले व्यापक परब्रह्म, परंतु मायेने त्याला नाम आणि सगुण रूप देऊन आकाराला आणले. भक्तांना त्याच्या ठिकाणी भक्तिभाव ठेवण्यात सोपे झाले. पृथ्वीवरील प्रत्येक गावाला सीमेचे बंधन घातले गेले आहे, पण सीमा ठरविल्यामुळे पृथ्वी कोठेही खंडित झाली नाही हा विचार सुज्ञ माणसाला कळतो. मातेच्या मांडीवर बाळ लोळते ते पाहून लोकांना विपरीत वाटत नाही, कारण ते बालकाचा भाव जाणून असतात. तुकाराम महाराज म्हणतात, जीवाकडून भक्तिभाव घडविण्यासाठी हरिहर हे नाम आणि रूप घेऊन परमात्मा साकार झाला. 860. आर्तभूतां प्रती उत्तम योजाव्या त्या शक्ती, फळ आणि समाधान तेथे उत्तम कारण. अल्पतो संतोषी स्थळी सापडे उद्देशी, सहज संगम तुका म्हणे तो उत्तम. दुःखाने व्याकुळ झालेले, पीडित असलेले याच्यासाठी उत्तमोत्तम शक्ती योजाव्यात, म्हणजे ते समाधानी होऊन एक आदर्श निर्माण होईल. अल्पदानाने जो संतोष पावतो त्याचा हेतू पूर्ण होतो. तुकाराम महाराज म्हणतात, अल्पसंतुष्ट आणि दानशूर यांचे सख्य जमले तर उत्तम योग आहे असे समजावे. 861. मुळाची या मुळे दुःखे वाढती सकळे, ऐसी योगियांचा धर्म नवे वाढवावा श्रम. नकळे आवडी कोण आहे कैसी घडी, तुका म्हणे थिते दुःख पाववावे चित्ते. 861. योग मार्गात कार्य कारण याचे मूळ काय कसे आहे हे शोधित राहिल्याने दुःख वाढत जाते. असा योगी जनाचा धर्म नव्हे, असा श्रमच व्यर्थ वाढवावे काय. कोणत्या वेळी कोणता शुभ अशुभ प्रसंग येईल हे आवडीच्या भरात कळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, योगाभ्यासाच्या प्रयत्नात चित्ताला व्यर्थ दुःख भोगावे लागते.
862. भाग्यवंता हेची काम, मापी नाम वैखरी, आनंदाची पुष्टी अंगी, श्रोते संगी उद्धरती, पिकले तया खाणे किती, पंगतीस सुकाळ, तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या. 862. हरिनामाचा जप वाणीने अखंडपणे करून तो सारखा मोजणे हे एवढेच भाग्यवंताला काम असते. त्याच्या अंगात परमानंद ओतप्रोत भरलेला असतो. त्यामुळे त्याच्या सहवासातील श्रोत्यांचाही उद्धार होतो. ज्याने शेतात धान्य पिकवले तो एकटा स्वतः असे किती खाणार? त्याच्या पंक्तीला बसून खाणाऱ्यांना सुकाळ होतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा आचार्यांना मी वंदन करतो, साष्टांग नमस्कार घालतो. 863. लटिके ते रुचे, साच कोणाही न पचे, ऐसा माजलेचा गुण, भोगे कळो येईल सीन, वाढवी ममता नाही वर पडला तो दूता, नमनी माकड काही उपदेश हेकड. 863. खोटे सर्वांना आवडते, परंतु खरे मात्र रुचत नाही. हे मस्तवालपणाचे लक्षण आहे. यमलोकात जेव्हा यातना भोगाव्या लागतील तेव्हा त्यांना पश्चाताप होईल. जोपर्यंत यमदूताकडून असह्य यातना देणारे दुःख सोसावे लागत नाही तोपर्यंत देहादी परपंच माया वाढत राहते. तुकाराम महाराज म्हणतात, हटवादी माकडाला कितीही उपदेश केला तरी ते ऐकत नाही. 864. कौतुकाची सृष्टी कौतुकेची केले कष्टी, मोडे तरी भले खेळ, फांके फांकिल्या कोलाळ, जाणनियासाठी भय सामावले पोटी, तुका म्हणे चेता होणे ते तूच आयता. 864. निर्माण केलेली सृष्टी हे मायेचे कौतुक आहे. जीवाला ममत्वाचा याच कौतुकाने मायेने कष्टी केले आहे. तेव्हा हा असत संसार खेळ आत्मबोधाने मोडून टाकलेला बरा. कारण या कौतुकाच्या सृष्टीतील स्त्री देहादी परपंचाचा कोलाहल दूर केला तरच दूर होतो. विकृत ज्ञानाने चित्तात भय निर्माण झाले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अविद्येच्या भ्रांतीतून सत्यार्थाने विश्वरूपास जाणण्यास तू जागृत हो. 865. भोवंडी सरिसे अवघे भोवतीची दिसे, ठाई राहिल्या निश्चळ आहे अचळी अचळ. एके हाकेच्या कपाटी तेथे आनिक नाद उठी, अभ्रम धावे शशी असे ते ते दुसरे भासी.
स्वतःभोवती फिरल्यामुळे भोवळ येते तेव्हा सगळे जग फिरत आहे असे दिसते. मात्र एकाच ठिकाणी निश्चल राहिले म्हणजे ते अचल आहे याची जाणीव होते. जेथे पोकळी आहे तेथे एका हाकेने अनेक प्रतिध्वनी निर्माण होतात आणि ते उमटत राहतात. चंद्रावरील ढग धावतात ते पाहून चंद्र धावतो असे दिसते. तुकाराम महाराज म्हणतात, असत्य जग भ्रमामुळे नित्य सत्य दिसते. 866. नहो आम्ही आजी काळींची कांची कुची चाळवणी, एके ठाई मूळ डाळ, ठावा सकळ आहेसी तुमचे आमचे से काही भिन्न नाही वाटले. तुका म्हणे जेथे असे तेथे दिसे तुमचासा. 866. हे देवा, आम्ही आजकालची कच्ची बच्ची खुळी साधारण माणसे नाहीत, त्यामुळे फसली जाणार नाहीत. देवा, तुमचे आमची पाळेमुळे एकच आहे, त्यामुळे तुम्हाला मी ओळखून आहे. तुमचे आमचे काहीही भिन्न भिन्न वाटलेले नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मी जेथे आहे तेथे तुमच्यासारखाच दिसतो. 867. योग्याची संपदा त्याग आणि शांती, उभयलोकी कीर्ती सोवळा मान, एर एरांवरी जायाचे उसने, भाग्यस्थळी देणे झाडावेसी, केलिया फावला ठाईचा तो लाहो, तृष्णेचा तो काहो काहवितो. तुका म्हणे लाभ अकर्तव्या नावे, शिवपद जीवे भोगिजेल. 867. त्याग आणि त्या अनुषंगाने प्राप्त झालेली मनाची शांती ही योग्याची संपदा होय. त्याच्या कीर्तीचे सोहळे आणि सन्मान त्याला इहलोकी परलोकी लाभतात. त्यागादी संपदा तपाने प्राप्त झाली, त्यामुळे त्याला मोबदला म्हणून कीर्ती सन्मान मिळतो. हा लौकिक व्यवहार उसनवारीचा आहे. भाग्याचा हिशोब पूर्ण होतो तेव्हा साऱ्याची झाडाझडती घ्यावी लागते. ज्याने परमात्म स्वरूपाचा ध्यास घेतला त्याच्याशी तो एकरूप होतो, पण ज्याच्या वासना नष्ट झालेल्या नसतात त्याला जगतभ्रम मिथ्यारूप पुन्हा भासू लागतो. त्याला प्रारब्धाची सुखदुःखे अत्यल्प प्रमाणात भोगावीच लागतात. प्रपंचात काही करायची इच्छा नसणारा कर्ता तो आहे असा भाव दृढ धरणारा जीव शिवपद भोगण्यास प्राप्त आहे असे तुकाराम महाराज म्हणतात. 868. मरणा हाती सुटली काया, विचारे या निश्चये, नासोनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाचे. न देखले झाले श्रम, आले वर्म हाता हे, तुका म्हणे कैची किव, कोठे जीव निराळा. 868. मी पंचकोशाचा त्याग केला, आता मी त्यापासून निराळा सच्चिदानंद स्वरूप आहे. या निश्चयाने ही काया मृत्यूपासून सुटली.
अवघी चिंता खंत नाहीशी झाली आणि नित्य असलेल्या ब्रह्मस्थिती अनुभवास आली. स्वरूप प्राप्तीचे वर्म हाती आले, त्यामुळे कोणतेही दुःख राहिले नाही. देवासमोर याचना करण्याची गरज नाही, कारण विनंती करणारा जीव देवाहून भिन्न नाही, असे तुकाराम महाराज म्हणतात. 869. नव्हे ब्रह्मचर्य बाईलेच्या त्यागे, वैराग्य वाउगे देशत्यागे, कामवाडे भयवासनेच्या द्वारे, सांडारे ते धीरे आचावाच, कांपवनी टिरी शूरत्वाची मात, केले वाताहात उचित काळे, तुका म्हणे करी जीवेसी विटाळ, लटक्याची मूळ स्तुती होता. 869. स्त्रीचा त्याग केल्याने अंगी ब्रह्मचर्य येत नाही, देशत्यागाने वैराग्य साधत नाही. काम भय घालवायचे असेल तर प्रथम वासनेचा त्याग करणे उचित आहे. मृत्यूच्या भीतीने युद्धभूमीवर पळून येणारा भेकड शत्रूकडून कमरेखाली तलवारीने वार झाला तरी शूरतत्वाच्या गोष्टी बोलतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा ढोंगी विरक्त स्तुती करण्यामुळे जिभेला विटाळाचा दोष लागतो. 870. नको सांडू अन्न, नको सेवू वन, चिंते नारायण सर्वभोगी, मातेची या खांदी बाळनेने सीन, भावना तो त्या भिन्न मुंडाविया, नको गुंफो भोगी नको पडो त्यागी, लावणी सरे अंगी देवाचिया. तुका म्हणे नको पुंसो वेळा वेळोवेळा, उपदेश वेगळा उरला नाही. 870. अन्न त्याग करून नकोस किंवा संसार सोडून वनात ध्यानधारणा करीत बसू नको. संसारातील इतर भोग भोगताना भगवंतांचे स्मरण करीत राहा. मातेच्या अंगाखांद्यावर असलेल्या बालकाला कसलेही श्रम नसतात, पण भोगामध्ये गुंतून राहू नको आणि भोग त्यागाचा अट्टहास करू नको. संसारातील भोग त्याग देवाला अर्पण करून आपण त्यापासून अलिप्त असावे. तुकाराम महाराज म्हणतात, वारंवार आपल्या हिताचा उपाय विचारू नकोस. सगळ्या उपायाचे सार हेच आहे, यापेक्षा भिन्न दुसरा उपाय नाही. 871. अवघी मिथ्या आटी राम नाही जवकंठी, सावधान सावधान उगवी संकल्पी हे मन, सांडिले ते मांडे आग्रह उरल्या काळदंडे, तुका म्हणे आले भागा देऊनी चित्ती पांडुरंगा. जोपर्यंत मुखात राम नाही तोपर्यंत अवघी आटाआटी खोटी आहे. या वाचून अन्य संकल्प करू नको. तुला वारंवार सांगतो की सावध हो. ज्या गोष्टीचा परित्याग केला तिचा पुन्हा अहआसाने स्वीकार केला तर काळा हाती दंडित होशील. तुकाराम महाराज म्हणतात, प्रारब्धात असतील ते भोग पांडुरंगाला समर्पण करून पांडुरंगाचे चिंतन कर.
872. न सांगावे वर्म जनी असो द्यावा भ्रम, उगीच लागतील पाठी. होती रीतीची हिंपुटी, शिकविल्या गोष्टी शिकोन न धरिती पोटी. तुका म्हणे सीन होईल अनुभवाविन. 872. परमात्मातल्या आपल्या अनुभवाचे वर्म दुसऱ्याला सांगू नये, त्याविषयीचा भ्रम अज्ञान तसाच ठेवावा. त्यातील गुप्त गोष्टी सांगितल्या त्या ध्यानात ठेवीत नाही, त्याचा अनुभव घेत नाही, उगाच पाठी लागतात आणि नाही सांगितले तर कष्टी होतात. सांगणारे प्रयत्न मात्र विफल होतात. तुकाराम.